सन मराठीवरील लोकप्रिय मालिका हुकूमाची राणी ही मालिका प्रेक्षकांच्या अतिशय पसंतीस पडत आहे. याच मालिकेत झळकत असलेली अभिनेत्री Aarti Shinde. आरती मालिकेत उर्मिला महाडिक म्हणून झळकत आहे. आरती म्हणजेच मालिकेतील उर्मिला नकारात्मक भूमिकेत दिसत आहे. घाशीराम कोतवाल या नाटकात, अप्पी आमची कलेक्टर या मालिकेत तसेच धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटात सलमा म्हणून झळकत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी आरती आज घराघरात ओळखली जाते. विशेष गोष्ट म्हणजे आरतीची मुलगीसुद्धा मनोरंजन विश्वात सक्रिय आहे. आपल्या आईच्या पावलावरच पाऊल ठेवत शिवन्यासुद्धा आज प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन करत आहे. आरतीच्या मुलीचं नाव shivanya Shinde असून शिवन्या सध्या झी मराठीवरील लोकप्रिय मालिका Dev Manus madhla adhyay मध्ये हौसा म्हणजेच हॅश म्हणून झळकत आहे. शिवन्याचा सहज सुंदर असा अभिनय, तिची बोलण्याची लकब चाहत्यांच्या मनावर भुरळ पाडत आहे. दिसायला लाघवी असलेली शिवन्या अतिशय उत्तम प्रकारे हौसाची भूमिका पार पाडत आहे. तुम्हाला आरती आणि शिवन्या या मायलेकी कशा वाटल्या हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.